आज या ठिकाणी ज्या पद्धतीने मोर्चाच्या बाबतीत वगैरे टायटल देण्यासंदर्भात की आक्रोश, बौद्धांचा आक्रोश जगभरामध्ये आज संपूर्ण गाजतो आहे, देशभरामध्ये आज संपूर्ण गाजतो आहे बौद्धांचा आक्रोश. हे जे आक्रोश जे टायटल आहे हे आपल्या मोर्चाचं एकदम संयुक्तिक आहे, ते टायटल ठेवावं ही सूचना मला मान्य आहे. दुसरी सूचना जी आहे ती आमची शेजवळ यांनी मांडलेली आहे की इंग्लिशमध्ये किंवा हिंदीमध्ये ते लेटर तयार केलं पाहिजे, तर ते देखील मराठी मातृभाषेतही असावं राज्य सरकारसाठी, पण हिंदी आणि इंग्लिश त्याचा वापर त्याच्यामध्ये करण्यात यावा ही सूचनाही मान्य आहे. तिसरी सूचना या ठिकाणी काही लोकांनी मांडलेली आहे की बौद्ध भिक्षू पुढे असावे, हे खूप चांगली गोष्ट आहे. ही शिस्तबद्ध शांततेचं लक्षण आहे. आपण बौद्ध धर्मी आहे, आपला पक्ष कोणता आहे, आपण राजकारणात आहे, गजकरण करतोय की धार्मिक क्षेत्रात गजकरण करतोय की सामाजिक क्षेत्रात गजकरण करतोय, हे सगळं मीपणा, मोठेपणा, इगो फिगो जसे यांनी सांगितलं हे सगळं बाजूला ठेवा. मी मोठा की तो मोठा, माझं नाव पुढे आलं पाहिजे, त्याचं नाव पुढे आलं पाहिजे. आम्ही पन्नास पन्नास हजारचे मोर्चे काढलेले आहेत. S P, collector, D R M, G M, शासन, प्रशासन, R P four, G R P, military सर्वांशी लढतो. आमचं खूप नाव आहे, आमचं नाव कुठे टाकू नका. आम्ही राजकीय लोक असण्यापेक्षा आम्ही पहिले धम्मोपासक आहे आणि त्याच्यामुळे आम्ही धम्माचा झेंडा हातामध्ये घेऊन, बाबासाहेबांचा झेंडा झेंडा संविधान हातामध्ये घेऊन आम्ही सर्वात शेवटी राहू. कारण समाज मोठा आहे, समाजाच्या खांद्यावर आम्हाला जायचं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी जे आहे ना हे सगळं सोडून द्या. मैत्रीतून मैत्री वाढते, तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात द्वेषाने द्वेष वाढतो. हे सोडा. हे जे आहे ना हे कोणाची तरी भाषा आपण बोलतो. मनुवाद्यांच्या विरुद्ध जर आपल्याला लढायचं असेल तर कोणीतरी पुढे जात आहे म्हणून त्याचा पाय खेचा, ही मनुवादी प्रवृत्ती आहे. प्रतिमा मलिन करणे, चारित्र्य हनन करणे, इमेज खराब करणे, या सगळ्यातून आपण बाहेर पडा. आणि आपण एक लक्षात घ्या की आम्ही बौद्ध धर्मी आहोत. आमचा अधिकारी जरी असेल तरी तो बौद्ध धर्मी आहे, आमचा नगरसेवक जरी असेल तरी तो आमचा बौद्ध धर्मी आहे. आमच्या सर्व सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कामगार नेता असेल किंवा कुठलाही लीडर असेल, कोणत्याही क्षेत्रातला महिला असेल, तर प्रत्येक बौद्ध आहे. आणि हा जो लढाई आहे हे बौद्धांची, जसं हे बोलले की अस्तित्वाची लढाई आहे, ही आपल्या अस्मितेची लढाई आहे. हे काही आपले पायातले बोट चप्पल जे पक्ष संघटनेचे, राजकारणाचे, धार्मिक, सामाजिक ते सगळे बाहेर काढा. हे इथे चालणार नाही. इथे एकच झेंडा चालेल धम्मध्वज, इथे एकच चालेल निळा ध्वज. बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्धांचा विचार इथे चालणार आहे. त्याच्यामुळे आम्ही लोक जे आहे या समन्वय समितीमध्ये नसणार, एखाद्या समितीमध्ये आम्ही नसणार. की ज्या वेळेस खैरलांजीचा मोर्चा निघाला, रांगेत कोणी गेलं नाही भाऊ, दोन दोनशे रांग नव्हती. रवींद्रभाऊ खराती होते, पंधरा मंगलाचे नेतेही होते, खूप मोठे मोठे लीडर आपले सगळे होते, आम्ही होतो, पण दोनशे रांग नव्हती. दोनशे रांग कुठून आली? अरे हजारोंच्या संख्येने लोक होते खैरलांजीच्या वेळेस, भीमा कोरेगावच्या वेळेस. हे लाईन लावण्याचे धंदे आपले नाही, हे लाईन लावण्याचे सोडून द्या. समाज असा असला पाहिजे की या ठिकाणी जे आहे की पूर्णपणे अशी जबरदस्त शक्ती ते ऑटोमॅटिकली ते जे आहे ना ते अशी शंभर शंभर जळगावला मोर्चे काढले आम्ही खूप, कधी लाईनने मोर्चे काढले नाही, हजारो लोक असे पुढे राहायचे आणि त्याच्यानंतर वगैरे जे आहे ते सगळ्या गोष्टी व्हायच्या. अशा पद्धतीचे मोर्चे झाले पाहिजे. मातृसंस्था आहे आपली, धार्मिक संस्था आहे, बाबासाहेबांनी जन्माला घातली संस्था आहे, समता सैनिक दल आपली आहे, हा? आणि बाकीच्या आंबेडकरवादी, संविधानवादी, आरक्षणवादी सगळ्या संघटना संविधानवादी आणि आरक्षणवादी सगळं मित्रशक्ती एकत्र या. कोण छोटा कोण मोठा हे सगळं काढून द्या. तुम्ही जे जबाबदारी अध्यक्ष आम्हाला टाकाल बाळा, आम्ही तुझ्या सोबत आहे. कामं केलेले आहे, पुतळे काय आणले पूर्णाकृती पुढे ग्राउंडचं नामांतर काय केलं, महाबोधी बुद्धविहार काय निर्माण केलं, धम्म रॅली काय काढला आणि गावं काय बसवलं, हा सगळा नंतरचा भाग आहे. पण आम्ही धम्म उपासक म्हणून आम्ही शेवटी राहू हे वचन या ठिकाणी तुम्हाला देतो.